जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय शिवली गावामध्ये. आपले मंगेश आडारी सरपंच यांचे बंधू यांचे इथं त्यांनी वावरामध्ये स्ट्रॉबेरी लावले. शंकर आडारी म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांनी पहिल्यांदा स्ट्रॉबेरीचा पीक घेतलाय. तर आता आम्ही ते वावरामध्ये बघा, इकडे बघा डॉक्टर आणि सरपंच आणि इकडे श्रीकांत, संजू भाऊ आणि मा. तर आमचा स्ट्रॉबेरी तोडायचा काम चालू आहे. हे बघा मा आवड्या तोडल्या, तर स्ट्रॉबेरी खायला या. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि कोणाला जर स्ट्रॉबेरी लागते वया एकदम फ्रेश, हां, तर आपले म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये ना मग माझा नंबर देईन, तर मला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण आहे ना सरपंच साहेबांकडून आहे ना घेऊन आपण तुम्हाला स्ट्रॉबेरी देऊ. तर आता बघा डॉक्टरांनी किती तोडल्या, मग त्या दाखवीत तुम्हाला. आणि डॉक्टरांचा थोडासा म्हणणं जाणून घ्यावं, सरपंच साहेबा त्यांचा थोडासा म्हणणं जाणून घ्यावं आपण. या आहे मित्रांनो स्ट्रॉबेरीची झाडा. हे बघा इथं ह्या पिकायला लागल्या काही कच्च्या. हे इकडून बघा, ह्या लाल चांगली झाल्या. आणि हे बघा या, हा हे बघा, ह्या मा तोडल्या, कवडी भारी दिसता.
इकडं दाखवा इकडं.
ह्या इकडे श्रीकांतना बरीच तोडल्या. डॉक्टर साहेब, कसा वाटत तुम्हाला स्ट्रॉबेरी खाता तुम्ही आता सध्या इथं वावरामध्ये?
आत्तापर्यंत आपण फक्त ऐकलं होतं की महाबळेश्वर या ठिकाणी स्ट्रॉबेरी चांगल्या भेटतात, सातारा या ठिकाणी. परंतु एक 2-3 वर्षापूर्वीच मनात विचार आला होता की ज्या प्रकारचं वातावरण साताऱ्याला आहे, कोल्हापूरला आहे, महाबळेश्वरला आहे, त्याच प्रकारचं वातावरण जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आहे. हेच विचार असतानाच शिवली गावचे आमचे मित्र सरपंच आदरणीय आडारी साहेब यांच्या माध्यमातून शिवली गावामध्ये आज सुंदरसा असा प्लॉट आहे. आणि यावर्षी जुन्नर तालुक्यामध्ये पश्चिम भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रायोगिक तत्वावरती स्ट्रॉबेरी केलेली आहे. आणि सांगायला आनंद वाटतोय की महाबळेश्वरपेक्षाही अतिशय चांगल्या क्वालिटीची स्ट्रॉबेरी आहे. मी सगळ्यांना विनंती करतोय, जर जो कोणी हा व्हिडिओ पाहतोय त्याला विनंती करतोय, जर तुम्हाला स्ट्रॉबेरी हवी असेल तर कृपया या व्हिडिओच्या शेवटी जो काही आपले आदिवासी बाबू मध्ये आहेत त्यांच्या चॅनलवरती जो नंबर येईल त्या नंबरवरती आपण संपर्क साधावा आणि या स्ट्रॉबेरीचे आनंद घ्यावा. आणि एक सांगायला आहे की ही स्ट्रॉबेरी सगळी कोणतंही रासायनिक खत वापरलेलं नाही. हे सर्व जे काही आपलं सेंद्रिय खत असतं किंवा जे काही आपलं फक्त गाया म्हशींचं शेण असतं त्याच्यावरती पिकवली गेली आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की कृपया आपण सर्वांनी या स्ट्रॉबेरीचा आनंद घ्यावा. जय आदिवासी.
हां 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 <clears throat> मित्रांनो बघा, इथं चांगली स्ट्रॉबेरी पिकलेली आहे.
इकडून माही सावली येते, त्याच्यामुळे आवडा खास दिसत नाही.
उद्या लगेच तयार होईल.
इकडून जात
हे इथं भरपूर पिकेल.
हे बघा, इथं बघा.
किती भारी.
ह्या.
पैसे बिसे ना.
एक नंबर साईज.
हा, देऊ ना.
एक नंबर.
एक नंबर साईज आहे.
लय पीक आहे याला.
चव लय भारी.
बाबू, लय पीक याला.
हा, तर मित्रांनो, चला आता माय ना स्ट्रॉबेरी जराशी तोडीतो आणि खातो पण, तुम्ही या खायला. <laughs> तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी, जय जोहार.
हो, चला, बाजूला पोराहो.
चला चला. वा वा, कवडे कवडे प्लॉट मध्ये केलेले.
ठीक आहे, आवडाच वावर आहे.
बाबू, ते दे बॉक्स.
अर्धा एकर आहे ना सर?
4 गुंठ्याचा प्लॉट आहे.
4 गुंठ्याचा प्लॉट आहे.